नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे चारशे पन्नास वाहनांमधून एकोणीस हजार एकशे पासष्ट क्विंटल लाल कांद्याची आवक दाखल झालेली आहे. त्यामध्ये लाल कांद्याला कमीत कमी आठशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार नऊशे एकोणीस रुपये आणि सरासरी एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच A P M C Navi Mumbai येथे नवीन गोळा साईज कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा नवीन कांदा एक हजार सातशे रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. नवीन गोल्टा कांदा एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर नवीन गोल्टी कांद्याला सातशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलचा बाजारभाव आज A P M C Navi Mumbai येथे मिळालेला आहे. तसेच जुन्या व्ही आय पी गोळा साईज कांद्याला दोन हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. जुना एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीच्या जुन्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. आणि पांढरा कांदा दोन हजार रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.